अक्षय तृतीयेनिमित्त सर्व लाडक्या बहिणींना मिळणार एप्रिलचा हप्ता. आदिती तटकरेंनी दिली महत्त्वाची माहिती. सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. एप्रिलचा हप्ता आता लाडक्या बहिणींना आज अक्षय तृतीयेनिमित्त मिळणार आहे. स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे की सर्व लाडक्या बहिणींना आता एप्रिलचा हप्ता हा मिळणार कधी, अशी सर्व लाडक्या बहिणी प्रतीक्षा करत होत्या.
दर महिन्याला आम्ही जो लाभार्थ्यांच्या हप्त्याची जी तारीख असते ती मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरत असते. त्याच्यामुळे याही महिन्याचा जो हप्ता आहे तो त्यांना महिना संपायच्या आधी लाभार्थी ज्या लाडक्या बहिणीच्या आहेत त्यांना प्राप्त होईल.
सर्वात आधी आपणा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व लाडक्या बहिणींना, सर्व मैत्रिणींना, संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली आणि सर्व माझी ऑडियन्स, आपणा सर्वांना आज अक्षय तृतीयानिमित्त खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर आज महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः साम टी व्हीशी बोलताना त्यांनी स्वतः बातमी दिली, त्यांनी स्वतः अपडेट दिले की आज अक्षय तृतीयेनिमित्त सर्व लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता मिळणार आहे. कारण की त्या स्वतः म्हणाल्या की महिना संपायच्या आधी सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता हा जमा होणार आहे. तर आज शेवटचा दिवस आहे एप्रिल महिन्याचा. तर सर्व लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. फक्त तुम्ही कमेंट करा की तुम्हाला एप्रिलचा हप्ता हा जमा झाला का आणि तुम्ही कुठे कुठून व्हिडिओ बघत आहात. सर्व लाडक्या बहिणी आठवणीने कमेंट करा आणि तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळाला का, कृपया करून कमेंट करा. सर्व लाडक्या बहिणी आनंदात राहा, कारण की आज आहे अक्षय तृतीया, साडेतीन मुहूर्त. लाडक्या बहिणींना आज एप्रिलचा हप्ता हा मिळालाच असेल, कारण की मी आजच सकाळी एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री जे सांगत आहेत की नंदुरबार येथे तेहतीस लाख बहिणींना तीन हजार रुपये हा डबल हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये हा जमा झालेला आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी तुम्हीसुद्धा कमेंट करा की तुम्हाला तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात जमा झाले का, तुम्हाला डबल हप्ता हा जो तीन हजार रुपये आहे एप्रिल आणि मे महिन्याचा तो तुम्हाला जमा झाला का, तुम्हाला आला का, तर कृपया करून कमेंट करा. आणि सर्व लाडक्या बहिणी एप्रिलचा हप्तासुद्धा तुम्हाला आता आज तुमच्या बँक खात्यामध्ये आला असेलच. तर सर्व लाडक्या बहिणी तुमचा मोबाईल चेक करा आणि एस एम एस चेक करा की तुम्हाला एस एम एस आला का, तुमच्या बँकेत एप्रिलचा हप्ता आला का. नंदुरबारच्या बहिणींना तीन हजार रुपये हे डबल हप्ता म्हणजे एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता हा जमा झालेला आहे. तर नऊशे नव्वद कोटी रुपयांचा सर्व सरकारने, आपल्या महाराष्ट्र सरकारने पूर्ण हा निधी महिला व बालविकास विभागाला ट्रान्सफर केलेला आहे. तर आता यावेळेला लाडक्या बहिणींना हा म्हणजे एप्रिल आणि मे असे दोनही महिन्याचे तीन हजार रुपये हे मिळणार आहेत. हे तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व ताई, सर्व महिला, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझ्या बहिणी, कृपया करून कमेंट करा की तुम्हाला दोनही हप्ते आले का, एप्रिल आणि मे असे दोनही तुम्हाला हप्ते आले का, की फक्त एप्रिलचा हप्ता जमा झाला, तेवढं कृपया करून सर्वांनी कमेंट करा. आणि आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व ताई, सर्व माझ्या बहिणी, सर्व मैत्रिणी, स्वतः साम टी व्हीवर ही बातमी बघा देण्यात आलेली आहे की साम टी व्ही स्वतः सांगत आहे की महिला व बालविकास मंत्री यांनी स्वतः अपडेट दिलेला आहे की तीस म्हणजे हा महिना संपायपर्यंत, हा महिना संपायच्या आधी लाडक्या बहिणींच्या बँकेत एप्रिलचा हप्ता हा जमा झालेला असेल असे स्वतः आदिती तटकरे स्वतः सांगत आहे आणि ही बातमी स्वतः साम टी व्हीने दिलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची चिंता आता ही गेलेली आहे. तर कृपया करून ताई तुम्ही कमेंट करा हं, तुम्हाला हप्ता आला का, एप्रिलचा हप्ता तुमच्या बँकेत जमा झाला का आणि किती पैसे तुम्हाला आले, एवढीसुद्धा तुम्ही आठवणीने कमेंट करा हं. ताई, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझी ऑडियन्स, संपूर्ण माझे सर्व माझे यूट्यूब फॅमिली, माझा यूट्यूब परिवार आणि माझे सर्व सबस्क्रायबर्स, कारण की बघा, कारण की पहिलेपासून आम्ही तुम्हाला अपडेट देत असतो, त्यामुळे आम्हालाही चिंता असते की लाडक्या बहिणींना हप्ता मिळाला की नाही, म्हणून आम्ही विचारतो, जीव तोडून घसा तोडून सांगत असतो की तुम्हाला एप्रिलचा हप्ता आला का, जर आला असेल तर कृपया करून कमेंट करा. म्हणजे तुम्ही जर कमेंट केली तर ती माहिती सरकारलाही मिळते आणि इतर बहिणींनाही दिलासा मिळतो की चला आता एप्रिलचा हप्ता या बहिणींना मिळालेला आहे, आपल्यालाही येईल, असं त्यांनाही थोडासा दिलासा मिळतो आणि त्यांचीही चिंता मिटते. म्हणून ताई कमेंट करा की तुम्हाला एप्रिलचा हप्ता आला का आणि किती आला, तुम्हाला पंधराशे रुपये आले की तीन हजार रुपये आले, एवढं आठवणीने कमेंट करा हां. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात हेही तुम्ही आठवणीने कमेंट करा हां ताई. कारण की आता बघा नऊशे नव्वद कोटी रुपये सरकारने लाडक्या बहिणींसाठी तरतूद करून हा निधी महिला व बालविकास विभागाला पाठविलेला आहे. तर लाडक्या बहिणींना हप्ता हा मिळालाच पाहिजे. कारण की उशीर का झालेला आहे तर कदाचित सरकारला दोनही हप्ते द्यायचे होते एकदम तीन हजार रुपये एप्रिल आणि मे. कारण की मे महिन्यामध्ये बघा शाळांना सुट्ट्या लागतात, सर्व शाळांना सुट्ट्या असते, कारण की मुलांना शाळा सुट म्हणजे सुट्ट्या लागल्यानंतर आईवडिलांना मुलांना कुठे बाहेर फिरायला घेऊन जायचं असतं, सुट्ट्यांमध्ये त्यांना थोडंसं एन्जॉय करायचा असतो, म्हणून कदाचित हे सर्व विचार करून आपल्या महाराष्ट्र सरकारने एप्रिल आणि मे असे दोनही महिन्याचे हप्ते हे एकत्र देण्याचा त्यांचा विचार असेल, म्हणूनच ते संपूर्ण महिना आता हा म्हणजे एप्रिल महिना संपण्यात आला, म्हणूनच सरकारने हा विचार केला की दोन हप्ते एकदम देऊया, म्हणून या हप्त्याला उशीर झालेला असावा. कारण की सरकारचा असाच विचार असावा की शाळा संपल्यावर सुट्ट्या लागतात, मुलांना कुठे फिरायला घेऊन जाणं किंवा आपले सारे सण, खूप सारे सण असतात. आता एक तारखेला महाराष्ट्र दिन पण आहे, कामगार दिन पण आहे आणि तीस एप्रिलला आज म्हणजे अक्षय तृतीया आहे. हे सर्व औचित्य साधून सरकारने विचार केला की आता दोन हप्ते एक एकदम आपण सर्व लाडक्या बहिणींना देऊयात, म्हणजे लाडक्या बहिणींना तेवढे खर्चाला पैसे होतील. एप्रिल आणि मे असे तुम्हाला दोन महिने हा पूर्ण हप्ता तीन हजार रुपये म्हणजे तुम्हाला तोपर्यंत हे तुमचे पैसे हे पुरवायचे आहे. अशा या दृष्टिकोनातून सरकारने तुम्हाला एकदम दोन महिन्याचा हप्ता हा देण्याचा विचार केला आणि म्हणूनच एकदम नऊशे नव्वद कोटी रुपयाचा हा प्रबंध केलेला आहे. म्हणून सर्व लाडक्या बहिणींना एकदम तीन हजार रुपये हे देण्यात येत आहे, म्हणजे एप्रिलचा आणि मेचा असे तीन हजार रुपये सर्व लाडक्या बहिणींना तुमच्या बँक खात्यात जमा होत आहे. स्वतः आपले एकनाथरावजी शिंदेसुद्धा सांगत आहे की याप्रमाणे आम्ही तीन हजार रुपये हे जमा करत आहोत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये. तर सर्व लाडक्या बहिणी, माझी संपूर्ण फॅमिली कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, आठवणीने घंटीचे बटन दाबा, ऑल ऑप्शनवर तुम्ही टच करा, तरच तुम्हाला सर्व अपडेट, सरकार जे पण काही सर्व माहिती देईल, सर्व अपडेट देईल ते तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला दिसायला पाहिजे. म्हणून तुम्ही ऑल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही टच करा, तरच तुम्हाला असे सर्व महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये दररोज दिसतील. आणि लाडक्या बहिणी, तुम्ही एक मला आठवणीने आणखीन एक कमेंट करा की तुमचं रेशन कार्ड तुम्ही ई के वाय सी केलं का, यावर मी व्हिडिओ बनवला होता, आजच मी व्हिडिओ अपलोड केला आहे, कालही मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मी छोटे व्हिडिओसुद्धा तुमच्यासाठी अपलोड केलेला आहे की ration card E K Y C कसे करायचे आणि यावर मोठा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे. जर तुम्ही नसेल पाहिला तर लवकरात लवकर जाऊन बघा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण मी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे की जो व्हिडिओ मी डिटेलमध्ये बनवलेला आहे की ई के वाय सी कसे करायचे, तर ऑनलाईन ई के वाय सी कसे करायचे आणि ऑफलाईन ई के वाय सी कसे करायचे या दोन्ही विषयांवर मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर कृपया करून तो व्हिडिओ जाऊन लवकर बघा आणि लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या, तरच तुम्हाला आपल्या रेशन दुकानांवरून म्हणजे जे तुम्हाला शिधा मिळतो तो तुम्हाला कंटिन्यू मिळत राहील. कारण की आता ही योजना यापुढे पाच वर्ष सुरू राहणार आहे, तर तुम्हाला यापुढे संपूर्ण पाच वर्ष हा म्हणजे रेशन कार्डचाही लाभ मिळत राहील आणि लाडकी बहीण योजनेचा पण लाभ मिळत राहील. सो पुन्हा एकदा आपणा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. आपण सगळेजण आनंदी राहा आणि आपण सगळ्यांना आनंद देत राहा. So thank you very much.